नमस्कार, Arti Chhanda व्लॉगमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. बघा, आजचं वातावरण किती सुंदर आहे आणि आमचं गाव म्हणजे नैसर्गिक सौंदर्याची खाणच आहे. झाडे बघा किती छान हिरवीगार झालेली आहे. वातावरण एकदम मस्तपैकी झालेलं आहे. तुम्हाला किती फोटो सेशन करायची आहे, किती मौजमजे करायची आहे, तर तुम्ही करू शकता. आज आम्ही शिवनीबांध जलाशय पाहायला आलेलो आहोत. या दोघींनी आंघोळ केली नाही बरं का, आज डायरेक्ट इथेच आंघोळ करणार आहेत. ह्या साबण पण घेऊन आलेले आहे सोबत. बघा, जलाशय इथे किती मस्त भरून वाहून राहिलेला आहे. मन अगदी प्रसन्न होऊन राहिलेलं आहे. आणि नकळत जर आपल्याला असं कोणी व्यक्ती भेटलं, जर आपल्या ओळखीचं आहे या आपण कधी म्हणजे विचार न करता इथे माझी एक स्टुडंट मला मिळाली आणि ती स्वतःहून माझ्याकडे येऊन तिने माझी चौकशी केला. मला इतका आनंद झाला आणि मला छान वाटलं की त्यांना माझी पण आठवण येत आहे. ही बघा, ही माझी स्टुडंट आहे, ती मला अचानकच मिळालेली आहे. अरे, ही चप्पल कुणाची आहे? ज्याची कुणाची असेल त्यांनी घेऊन जावी.
ਇੱਕ ਦੂਣੀ ਦੋ ਤੇ ਦੋ ਦੂਣੀ ਚਾਰ, ਪੱਕੇ ਬਦਮਾਸ਼ ਸਾਲੇ ਸਾਰੇ ਮੇਰੇ ਯਾਰ। ਕੋਈ ਕਰੇ ਕੰਮ ਤੇ ਕੋਈ ਕਲਾਕਾਰ, ਲੜਨ ਲਡਾਉਣ ਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਤਿਆਰ।
चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय.
ਹਾਈਵੇਸ ਗਾਣੇ ਚੱਲੇ ਗੱਡੀ 'ਚ ਰਿਪੀਟ ਤੇ, ਪਾਣੀ ਸੋਡਾ ਵਾਲੇ ਨਹੀਂ।